मी सौ अंजली पाठक, Sakhi Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी आपणासमोर माझ्या सखीसोबत एक अभंग म्हणणार आहे की जो विठ्ठलाचा अभंग आहे, की प्रत्येकाला विठ्ठलाचं दर्शन कशा स्वरूपात होतं आणि तो कसा युगे 28 उभा आहे विटेवरती, ते आपण गाण्यातून पाहणार आहोत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. युगे 28 उभा विठू विटेवरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. दर्शनास येथे जमती गरीब श्रीमंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट, फेकताच वीट घडली परब्रह्म भेट. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठली ती होती माती कोण तो कुंभार, घडविता उभा राही पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, दत्ता म्हणे मन माझे होई ते शांत. गुरु कृपे साधियला मी आज हा सुपंथ, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत. पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.